अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आपणास ऐकवणार आहे श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनातील कथा, त्यांनी केलेल्या लीला. तर आपण त्याच्या आधी श्री स्वामी समर्थ यांना प्रार्थना करूया. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करावे. तुमचा वरद हस्त सदैव आमच्या मस्तकावर असू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन असू देत. मी स्वामी सेवेकरी आज आपणास ऐकवणार आहे एकोणतीसावी कथा, दोन डोक्यांचा माणूस. चला तर आपण पाहूया. त्याच्या आधी आपणास या माझ्या सोप्या भाषेतल्या कथा श्री स्वामी समर्थ यांच्या आवडत असतील, ऐकण्यास आवडत असेल तर तुम्ही लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे. सबस्क्राईब केल्याने अनेक भक्तांनाही ते पोचेल, त्याच्यामुळे तेही बघतील, ऐकतील, त्यामुळे तुमच्याकडनंही सेवा घडेल. आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे, त्यातून तुमची सेवाही घडेल. त्याचबरोबर लाईक केल्याने मलाही बरे वाटेल, मलाही कळेल की हा बाबा मी सांगितलेल्या कथा स्वामी भक्तांना आवडतात. त्याचबरोबर तुम्ही शेअर केल्यामुळे अनेक भक्तजनांना पोचतील त्या कथा. चला तर आपण ऐकूया दोन डोक्यांचा माणूस याविषयी कथा. श्री स्वामींचे असंख्य भक्त होते. प्रत्येक भक्त आपापल्या परीने श्रींची सेवा करीत असे. त्या भक्तांमध्येच भीमराव नावाचा एक भक्त मनोभावे स्वामींची सेवा करीत असे. भीमराव दररोज सकाळी महाराजांसाठी बागेतून अनेक प्रकारची सुगंधी फुले आणत असे. हा भीमराव दिसायला मोठा विद्रूप होता, कारण त्याच्या डोक्याला भले मोठे टिंगूळ, म्हणजेच त्यावेळी अळू असे म्हणत होते. त्यावेळी तो फार विचित्र दिसायचा. लोक त्याला मजेने दोन डोक्यांचा माणूस म्हणायचे, पण लोकांचे बोलणे तो फारसे मनावर घेत नसे. भीमरावचा मुलगा देखील स्वामींच्या सेवेत असायचा. लोक आपल्या बापाची टिंगल करतात ते पाहून त्याला वाईट वाटायचे, पण तो लहान असल्यामुळे काहीच करू शकत नव्हता. एकदा सकाळी सकाळी भीमराव टोपलीभर सुगंधी फुले घेऊन आले. तेव्हा भक्त त्याला बघून दोन डोक्यांचा माणूस आला, दोन डोक्यांचा माणूस आला असे म्हणून हसू लागले. महाराजांनी ते ऐकले. त्यांनाही ते बोलणे ऐकून हसू आले. तेही मजेने म्हणाले, ये रे दोन डोक्याच्या माणसा, ये बघू कोणती फुले आणली ती. महाराजांचे बोलणे ऐकून भीमरावाला खूप वाईट वाटले. हात जोडून तो महाराजांना म्हणाला, महाराज, लोक मला दोन डोक्यांचा माणूस म्हणून माझी टिंगल करतात, त्याचे मला काही वाटत नाही. त्यांना काय म्हणायचे ते म्हणू दे, पण आज आपणही माझी थट्टा केली त्याचे मला वाईट वाटले हो.
महाराज, आमच्यासाठी आपण प्रत्यक्ष परमेश्वर आहात. तुमच्यासाठी अशक्य काय अशक्य काय आहे? तुम्ही तर अशक्यही शक्य करता. मग आपल्या या गरीब भक्ताचे दुःख दूर करणे तुमच्यासाठी कोणते कठीण काम आहे? माझ्यावर दया करा. भीमरावाचे ते बोलणे ऐकून सारे भक्त स्तब्ध झाले. महाराज खूप दयाळू होते. ते आपल्या भक्तांसाठी नेहमी धावून जात, भक्ताच्या पाठीशी नेहमी उभे राहत. त्यांना भीमरावाची दया आली, पण महाराज बोलले मात्र काहीच नाही. भीमरावाला एके दिवशी रात्री स्वप्न पडले. स्वप्नामध्ये स्वामी समर्थ आले. त्यांनी भीमरावाच्या अळूवरून हात फिरवला. त्या स्वप्नाने भीमराव खडबडून जागा झाला. डोक्याला हात लावून पाहतो तर डोक्यावरचे टिंगूळ फुटले होते. त्यातून पू वाहत होता. त्याने सर्व पू पुसून टाकला. सकाळी भीमरावाचा अळू बरा झाला. भीमराव व त्याच्या कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा झाला. गावभर ही वार्ता पसरली. श्री स्वामींची लीला अगाध असल्याची सर्वांची खात्री पटली. भीमरावाचे आळू जरी बरे झाले असले तरी आळूचे कातडे लोंबत होते. ही गोष्ट त्याने स्वामींना सांगितली. श्री स्वामींनी कातड्याला तीर्थ आणि अंगारा लावायला सांगितले. त्याने तसेच केले. काही दिवसातच दोन डोक्यांचा माणूस एक डोक्याचा झाला. पुढे तो आणि त्याचा मुलगा सदैव स्वामींच्या सेवेत राहिले. बघा किती छान प्रकारे त्यांनी आपल्या भक्ताची जे काही आजारपण होतं किंवा जे काही त्यांना त्रास होता तो पूर्णपणे बरा केला. अशाच प्रकारे आपण ही श्री स्वामी समर्थ हा जप सदैव करावा. आपल्या मागच्या पिढाही सर्व काही नष्ट होती. आता आपण ऐकूया तिसावी कथा, पुराणिकाला धडा शिकवला. श्री स्वामी समर्थांचे बाबा सबनीस नावाचे एक सेवेकरी होते. त्यांची स्वामींवर भक्ती वाखाणण्याजोगी होती. श्री स्वामींना बाबा सबनीस प्रिय होते. ते अधूनमधून बाबा सबनीसांच्या घरी येऊन राहत असत. एकदा स्वामी बाबांच्या घरी राहायला आले होते. बाबांनी त्यांचे यथायोग्य आदरातिथ्य केले. त्यांची यथासांग पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवला. त्यांच्या सेवेत काही कमी पडू दिले नाही. एके दिवशी दुपारी भोजनानंतर स्वामी सबनीसांनी अंथरलेल्या गादीवर वामकुक्षी करत होते. तेवढ्यात सबनीसांचा पुराणिक हा मेहुणा तिथे आला. स्वामींना गादीवर झोपलेले बघून तो मनात म्हणाला, स्वतःला साधू संन्याशी समजणाऱ्यांना कशाला हवी मौज मौशार गादी? स्वामी म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वर, त्यांच्यापासून काय लपले आहे? पुराणिकांच्या मनात आलेला विचार त्यांना बरोबर समजला.
पण स्वामी त्यावेळी काहीच बोलले नाहीत. त्यानंतर त्यानंतर महिना उलटला. महाराजांना एकदा कडप नावाच्या गावाला जायचे होते. त्यांनी पुराणिकालाही आपल्या बरोबर घेतलं. स्वामींच्या बरोबर जायला मिळते याचा पुराणिकाला आनंदच झाला. तो लगेच स्वामींबरोबर जायला तयार झाला. कडप गावी पोहोचल्यावर स्वामी गावाबाहेरच्या उंच डोंगरावर चढू लागले. थंडीचे दिवस होते, त्यात संध्याकाळ होत आली होती. स्वामी डोंगर चढू लागताच पुराणिक त्यांना परत माघारी फिरण्याचा आग्रह करू लागला. होय होय, लगेच माघारी जाऊ असे म्हणत स्वामी भराभर डोंगर चढू लागले. त्यांच्याबरोबर चालताना पुराणिकाची दमछाक होऊ लागली. या डोंगरावर स्वामींचे नेमके काय काम आहे असा प्रश्न त्याला पडला. खूप उंचावर गेल्यावर स्वामी थांबले. तोवर अंधार पडला होता. थंडीही वाढली होती. पुराणिकाला थंडीमुळे हुडहुडी भरली होती. एका जागी येऊन महाराज थांबले. तेथे एका खडकावर आपली छाती टाकून महाराज तिथेच झोपले. पुराणिकाला ते म्हणाले, आता अंधार फार झाला आहे, पुढे जाण्यात अर्थ नाही, इथेच झोपून रात्र काढावी लागेल, सकाळी बघू. पुराणिकाजवळ एका उपरण्याशिवाय दुसरे काहीच नव्हते. आता रात्र कशी काढायची या विचाराने तो चिंताक्रांत झाला. तो महाराजांना हात जोडून विनवणी करून म्हणाला, स्वामी, इथे तर अंथरूण पांघरून काहीच नाही, त्यात कडाक्याची थंडी आहे. त्यावर महाराज म्हणाले, साधू संन्याशाला कशाला हवी मऊ मऊ गादी, आम्हाला तर इथे छान झोप लागेल. ते ऐकून पुराणिक थक्क झाला. महाराजांनी आपल्याला इथे का आणले हे तो समजून चुकला. स्वामी अंतर्ज्ञानी आहेत याची त्याला खाटली खात्री पटली. त्याने स्वामी चरणांवर लोळण घेत त्यांची माफी मागितली. तेव्हापासून तो स्वामींचा निस्सीम सेवेकरी बनला. हे स्वामी भक्तांनो, अशा या दोन कथा आपणास कशा वाटल्या त्या जरूर सांगाव्यात. त्याचबरोबर आपण श्री स्वामी समर्थ हा जप सदैव आपल्या मुखात ठेवावा. चालता बसता उठता फिरता सदैव आपल्या मुखात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप असू देत. जेवण बनवताना तर हा जप म्हणलेला बाईच्या मुखात खूप चांगला आहे, कारण त्यातून जे काही सत्व श्री स्वामी समर्थ यांच्या शब्दातून येते ते सर्व इतरांच्या पोटातही जाते, त्याच्यामुळे खूप चांगले आहे. आणि हे श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र सदैव म्हणल्यामुळे आपले सर्वांचे कल्याणच होते, हे मी तुम्हाला आवर्जून कटाक्षाने सांगते. श्री स्वामी समर्थ हा जप म्हणणे काही अवघड नाही. आपण चालता बसता उठता सदैव म्हणू शकतो तो, असा त्याला नियम व अटी नाहीत. त्याचबरोबर स्वामी हे अंतर्ज्ञानी आहेत, त्यांना आपण काही सांगण्याची गरज नसते, त्यांना सर्व कळते. त्याच्यामुळे आपण त्यांच्या सेवेत सदैव असावे. आपण ही सेवा करतो म्हणजे इतर लोकांनाही त्यांच्या कथा समजू दे म्हणून ही सेवा आहे. तर आपण शेअर करून ते इतर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना शेअर करावी, त्याच्यामुळे सबस्क्राईब करावे, त्याच्यामुळे इतर लोकांनाही कळेल. आणि जे इतर व्हिडिओ आहे तेही बघावेत, त्याचबरोबर जे लाईव्ह आहे तेही तेही ऐकावे.
त्यामुळे आपल्या सर्वांचे कल्याणच होईल. चला, आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला जरूर माफ करावे. आणि त्याचबरोबर मी आपणास विनंती करते की आपणही श्री स्वामी समर्थ यांची सेवा करावी. परवा दत्त जयंती आहे, त्यामुळे श्री स्वामी समर्थ यांचा तारक मंत्र आणि श्री स्वामी समर्थ जप अखंड आपल्या मुखात असू देत. आपणाला वेळ भेटेल तसा आपण तो जरूर म्हणावा. त्याचबरोबर आपण हे इतर लोकांनाही सांगावे, त्यामुळे ती सेवा इतर लोकांपर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर त्यातून आपणाला आपले कल्याणच होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.